पण महिला आयोगाच्या अध्यक्षा अजून कशा पदावर आहेत मला हेच कळालं नाही. रुपाली चाकणकरनं चारित्र्य हनन करावं आणि अजित पवार का गप्प बसतायत? कसं काय मुख्यमंत्री रणजित निंबाळकरला क्लीन चिट देऊ शकतात? तुम्ही आत्ता एस I T स्थापन करताय, एस I टीच्या चौकशीत तिथे निर्दोष असले तर हरकत नाही ना. की ती बिचारी मुलगी बीड जिल्ह्यातली, त्याच्यामुळं आमचे भावनात्मक नातं, तिनं आत्महत्या केली. पण महिला आयोगाच्या अध्यक्षा अजून कशा पदावर आहेत मला हेच कळालं नाही. त्या बहिणं तिचं चारित्र्य हरण केलं. एखाद्या मेलेल्या स्त्रीचं, सुशिक्षित स्त्रीचं अशा पद्धतीनं रुपाली चाकणकरनं चारित्र्य हनन करावं आणि अजित पवार का गप्प बसतायत? कसं काय मुख्यमंत्री रणजित निंबाळकरला क्लीन चिट देऊ शकतात? तुम्ही आत्ता एस I T स्थापन करताय, एस I टीच्या चौकशीत तिथे निर्दोष असले तर हरकत नाही ना. पण कित्येक गरीब लोकांवर शेकडो बोगस केस घालणारा हाच माणूस आहे ना, मग हा कसा काय तुम्ही त्याला क्लीन चिट देऊ शकता? अशा पद्धतीची माणसं जर तुमच्या भोवती गोळा होतील तर पक्ष बदनामच होणार, दुसरं काय होणार आहे?
आपण
अख्ख्या बीड जिल्ह्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रात गुंड पोसणारा पक्ष कोण होता? आता हे वेगळे झालेत म्हणून काय झालं, मग ते गुंड तर काही इकडं झाले काही तिकडं झाले, हेच होते ना. अख्ख्या बीड जिल्ह्याचं राजकारण कोणी नासवलं, बीड जिल्ह्यात महाराष्ट्राचं कोणी नासवलं, यांनीच नासवलं. आता साळसूदपणे तुम्ही भेटायला चालला, त्यामुळे म्हणलं ना की याच्यात कुणीही आता मागे राहिलेलं नाही.
आता पाशा पटेल असं म्हणतात की धनुभाऊ आणि पंकजाताई दोघेही खरे वारसदार आहेत, डुप्लिकेट कोणी नाही आहे.
मी तुम्हा सगळ्या पत्रकार बंधूचे आभार यासाठी मानतो की मी आता कुठल्याही पक्षाचा अधिकृत प्रवक्ता नाही आहे, पण तुम्ही माझ्यासाठी इथं थांबलात, पहिल्यांदा तुमचे आभार. काय म्हणले कोण? पाशा पटेल.
पाशा पटेल.
अरे कोण तो उपट संभ आहे, त्याचा काय संबंध? पाशा पटेल इतका मतलबी संधी साधू नेताच तुम्हाला महाराष्ट्रात सापडणार नाही. गोपीनाथरावचं आज पहिल्यांदा सांगतो, गोपीनाथरावचं निधन झालं, त्यांचं पार्थिव परळीत यायचं होतं, अंतिम संस्कार काय करावे त्यावेळेस धनंजयनं करावे म्हणणारा हा पाशा पटेल मी आज सांगतो तुम्हाला, त्यांनी माझ्यासमोर येऊन बोलावं. त्याला लक्षात आले की आता गोपीनाथराव राहील नाहीत, धनुभाऊ धनुभाऊ. पाशा पटेलला माहीत नाही काय?
धनंजय मुंडेने गोपीनाथरावविषयी काय उद्गार काढलेत, आपल्या बहिणीविषयी काय उद्गार काढले, तो कसा काय वारस होऊ शकतो? आणि पाशा पटेल कोण ठरवणार आहे? पाशा पटेललाच त्याचे पोरं त्याचं वारस ठरू देतात का ते बघ म्हणा, आम्हाला नको सांगू तू. गोपीनाथराव मुंडेचा वारसा फक्त आणि फक्त पंकजा, दुसरं कोणीच नाही. आणि दुसऱ्या कोणाला ठरवण्याचा अधिकारच नाही. ठरवण्याचा अधिकार असेल तर फक्त गोपीनाथरावावर प्रेम करणारा त्यांचा समाज आणि ओबीसी वर्ग हेच ठरवू शकतो.